जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थान महाद्वारापासून हाकेच्या अंतरावर म्हणजे 100 ते 200 मीटर अंतरावर तुकाराम महाराज यांचे जन्मस्थळ व 500 वर्ष जुने लाकडी घर आहे. चला तर मग या वास्तूमध्ये जाऊया. आपण बघू शकता की हे घर जुने असले तरी सुंदर पद्धतीने सजवलेले असून सुस्थितीत आहे. बाजूलाच तुकाराम महाराज यांच्या पत्नी जिजाबाई यांचे देखील मंदिर आहे. घरात समोरच तुकाराम महाराजांची मूर्ती दिसत आहे. चला तर मग तुकोबांचे दर्शन घेऊया व या जन्मस्थळी असलेल्या मूर्तीबद्दल जाणून घेऊया. जगद्गुरू तुकोबांच्या शिळा मंदिराचे दर्शन घेऊन नुकतीच इकडे त्यांच्या जन्म घरी आलेली आहे. पण तुकोबांचं जन्मघर हे बहुतेक फार कमी जणांना माहीत असेल, तर आपण आवर्जून इथे यावं आणि ह्या घराला नक्की भेट द्यावी, म्हणजे आपल्याला कुठंतरी त्यांच्या घरी आल्यासारखं वाटेल. आणि मग जेव्हा इथे मी आले तेव्हा सौ शैलजा विवेकानंद मोरे या ज्या तुकोबांच्या 10व्या वंशज आहे त्या सौभाग्याने मला भेटल्यात. नमस्कार ताई. आणि मग त्यांच्याशी मला थोडंसं हितगुज करावं वाटलं. आणि म्हणजे खरं तर माझ्या मनात अशी शंका आली की जेव्हा आपण तुकोबांची मूर्ती बघतो तेव्हा तिथे नेहमी वीणा असते, पण ह्या मूर्तीत मात्र वीणा नाही आहे. तर ही मूर्ती थोडीशी पांडुरंगांच्या मूर्तीसारखी मला वाटली, म्हणून मी ताईंना विचारते की हे खरं आहे का?
ह्या मूर्तीचं एक वैशिष्ट्य आहे, ही सच्चिदानंद मूर्ती आहे. महाराज जेव्हा सदैव वैकुंठाला गेले तेव्हा त्यांच्या पंतवानी ही मूर्ती बसवलेली आहे. अशी मूर्ती फक्त तुकाराम महाराज जन्मस्थान मंदिरातच आहे. बाकी ठिकाणी तुम्हाला वैकुंठ मंदिरात किंवा दुसरीकडं वीणा घेतलेली मूर्ती आहे. म्हणून ही विठ्ठलाच्या रूपात आहे. त्याचं कारण असं आहे, देव आणि भक्त एक आहे असं त्याचं रूप आहे. मूळ रूप वर पगडी आहे आणि कमरेवर हात आहे, ते म्हणजे विठ्ठलाचंच रूप आहे. कारण ते विठ्ठलमय होऊन मग सदैव वैकुंठाला गेले, असं ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य आहे. हे जन्मस्थान त्यासाठीच प्रसिद्ध आहे की इथंच ही मूर्ती आहे, बाकी कुठंच नाही तुम्हाला भेटणार.
म्हणजे आपण भाविक जर इथे आलात आणि त्यांच्या या राहत्या घरी आपण जर भेट दिली तर आपल्याला ही मूर्ती प्रत्यक्ष बघता येईल आणि त्यांच्या पावली आपल्याला नतमस्तक होता येईल. आणि मग ताई, ती आपण शिळा मंदिराच्या बाजूला जी स्वयंभू पांडुरंग आणि रुक्मिणी मातेची मूर्ती आहे तर त्याबद्दल आपण काय सांगणार?
ती ॲक्च्युअल ती 12व्या शतकातली मूर्ती आहे. महाराजांचे 7 पिढ्या अगोदरचे जे पूर्वज आहे विशंभर बाबा, त्यांना ती स्वप्नात मिळाली. मग त्याचा प्रसंग असा आहे, ते वारीला जायचे नेहमी, पण त्यांना एक वेळेस आजारी पडल्यावर वारीला जाता नाही आलं. तेव्हा त्यांनी स्वप्नात त्यांना सांगितलं की मी तुझ्याच गावात आलेलो आहे. म्हणजे देवापेक्षा भक्त श्रेष्ठ. तेव्हा ते म्हणे तू मला शोध. मग त्यांना आमराईमध्ये ही मूर्ती सापडली. पण ती कशी सापडली? तिथं त्यांना आधी उदबत्तीचा सुगंध आला. मग त्यांना ते जाणवलं की त्यांनी काही वारकरी मंडळी गावातले, त्यावेळेस कमी संख्या होती, मंडळी घेऊन गेले. तिथं ते चंदनाचा वास आला. मग त्यांनी तिथं ती उकरलं, पाहिलं तर ही स्वयंभू मूर्ती तिथं मिळाली. तेव्हा ती मूर्ती जी आहे विठोबा रखुमाईची जोडीने आली, कारण ते इथं नांदायला आले भक्ताच्या घरी. धन्य देहू गाव पुण्यभूमी ठाव, तेथे नांदे तया पांडुरंग, असे ह्या मूर्तीचं आहे. मग ते दोघं जण इथं संसाराला आले, भक्ताच्या घरी ते संसार करायला आले. तसं पंढरपुरात नाही, पंढरपुरात विठोबांची आधी मूर्ती आहे, ते तिथं जगाच्या कल्याणासाठी आहे आणि मागं आईसाहेब आहे. तसं इथं नाही, ते जोडीने आले, ते संसार करतात. म्हणून जेव्हा केव्हा भक्ताला पंढरपूरला जर जाता नाही आलं तर ते देहूत येतात दर्शनाला, म्हणजे पंढरपूरला आल्यासारखं त्यांना समाधान मिळतं. अशी ही मूर्ती आहे. त्याला शिवाजी महाराजांचा सगळ्यांचा त्यावेळेस हात लागलेला आहे. आणि ती घराण्यातली मूर्ती स्वयंभू असल्यामुळे परंपरेने मोरे मंडळी आमचे लोक सगळे त्यांची पूजा करतात आणि आज काय आम्ही अजून त्यांची पूजा करतो. ती मूर्ती एकदम म्हणजे तुम्हाला समाधान मिळेल अशी ती मूर्ती आहे. Thank you.
खूप छान. म्हणजे आपण जर पंढरपूरला नाही जाऊ शकलो तर इथल्या स्वयंभू मूर्तीचे नक्की दर्शन घ्या. आपल्याला तेवढंच पुण्य, तेवढंच समाधान, तेवढीच मनशांती आपल्याला इथेही लाभेल. खूप खूप छान ताई, धन्यवाद.